नाही, तुमचं हे जे उपक्रम तुम्ही चालवताय ते तर खूप चांगलं वाटलं मला. सगळे तुम्ही स्टुडंट आहेत, तुमच्याशी सगळं मी संवाद साधला आता. तर तुम्ही हे जे अवेअरनेस स्प्रेड करण्याचं तुम्ही जे सगळं काम करताय ते बघून खरंच चांगलं वाटलं.
अधिकारी, जय भीम, जय संविधान. मी प्रसाद जाधव, राज्य संपर्क प्रमुख, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी हक्क समिती, महाराष्ट्र राज्य. तर जागर संविधानाचा या कार्यक्रमामध्ये आपण चालता बोलता प्रश्नमंजुषा घेत असतो. तर आज आपल्याबरोबर आहेत, सर, आपलं नाव?
ऋषिकेश जमादार.
ऋषिकेश जमादार सर आहेत. तर सर, आपण तुम्हाला तीन प्रश्न विचारणार आणि त्या तिन्ही प्रश्नांची जर तुम्ही व्यवस्थित उत्तर देऊ शकला तर आमच्या समितीच्या मार्फत तुम्हाला एक छोटंसं गिफ्ट मिळणार आहे. तर तुम्ही तयार आहात?
हो, तयार आहे, तयार.
ओके. तर माझा पहिला प्रश्न असा आहे तुम्हाला की संविधान जे आपलं लिहिलं गेलेलं आहे त्याला किती कालावधी लागला?
1947ला आपण स्वतंत्र झालो, तेव्हापासून काम सुरूच होता. तर 26 जानेवारी 1949ला काही, 26 नोव्हेंबर 1949ला काहीतरी तयार झालं संविधान आणि 26 जानेवारी 1950ला मग ते रिपब्लिक झालो आपण, तेव्हा संविधान लागू झालं.
ॲक्च्युली सरांनी दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. हा दुसरा प्रश्न आपण विचारणार होतो. पण सर, पहिला प्रश्न असा आहे की किती कालावधी लागणार, म्हणजे पिरियड किती?
एक्झॅक्टली नाही माहिती, पण 2 ते 3 वर्ष जवळपास लागलं असेल.
ओके.
हा.
तुम्हाला काय ऑप्शन्स वगैरे पाहिजेत का याबद्दल?
सांगा तुम्ही, असेल ऑप्शन.
ओके. पहिला ऑप्शन आहे 2 वर्ष 11 महिने 18 दिवस. दुसरा ऑप्शन आहे 1 वर्ष 11 महिने 18 दिवस.
पहिला ऑप्शन असेल.
ओके, ऑप्शन कोणता?
हो.
पहिला.
पहिला तुम्ही जे म्हणता ते.
तर सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे आणि दुसऱ्या प्रश्नाचंही त्यांनी उत्तर बरोबर दिलं, जो आपण दुसऱ्यांदा विचारणार होतो. तर सर, तुम्हाला तिसरा प्रश्न असा माझ्याकडून आहे की एकदम सिंपल सोपा प्रश्न आहे, आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोण आहेत?
शिल्पकार तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहेत, कारण की ते ड्राफ्टिंग कमिटीचे हेड होते. तर सगळ्या इकडे म्हणजे बाबासाहेब आंबेडकर आहेतच मोठे असे एक कर्तृत्ववान व्यक्तिमत्व आहेतच, तर शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहेत.
तर सरांनी तिन्ही प्रश्नांची उत्तरं बरोबर दिल्यामुळे त्यांना राजरत्न बलखंडे, अध्यक्ष, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यातर्फे एक फ्रेम देण्यात येत आहे. सर, तुम्हाला याबद्दल कसं वाटलं?
नाही, तुमचं हे जे उपक्रम तुम्ही चालवताय ते तर खूप चांगलं वाटलं मला. सगळे तुम्ही स्टुडंट आहेत, तुमच्याशी सगळं मी संवाद साधला आता. तर तुम्ही हे जे अवेअरनेस स्प्रेड करण्याचं तुम्ही जे सगळं काम करताय ते बघून खरंच चांगलं वाटलं की आपलं युथ जे आहे त्या सगळ्या गोष्टीमध्ये, कारण की ह्या सगळ्या गोष्टी बेसिक क्वेश्चन्स आहेत जे सगळ्यांना आले पाहिजेत. पण दुर्दैवानं की असं आहे की खूप जणांना हे गोष्टी अजून पण माहिती नाही आहेत. पण तुम्ही हे अवेअरनेस स्प्रेड करताय तर हे बघून मला चांगलं वाटलं.